जर तुम्ही भगवान हनुमानाचे भक्त असाल तर त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी तुम्ही हनुमान चालीसा जरूर वाचली पाहिजे. हनुमान चालीसाच्या या चाळीस श्लोकांचा दररोज जप केल्याने काही आश्चर्यकारक फायदे होतात असे म्हणतात. जाणून घेण्यासाठी वाचा. हनुमान चालीसा सकाळी किंवा संध्याकाळी वाचता येते. आंघोळ करून सकाळी हनुमान चालीसा पठण करा. जर तुम्हाला ते संध्याकाळी वाचायचे असेल तर तुम्ही तुमचे हात पाय व्यवस्थित धुवा. कारण असे मानले जाते की जेव्हा एखादी व्यक्ती हनुमान चालीसा वाचते तेव्हा भगवान हनुमान तुमच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी येतात. जर तुम्हाला वाईट स्वप्ने पडत असतील, वाईट आत्म्यांपासून मुक्ती मिळवायची असेल तर हनुमान चालीसा वाचणे तुमच्यासाठी फायदेशीर आहे. भगवान हनुमान तुम्हाला हानी पोहोचवू शकतील अशा वाईट आणि आत्म्यांपासून मुक्त होण्यास मदत करतात. उशीखाली हनुमान चालीसा ठेवल्यानेही फायदा होऊ शकतो. त्यातील एका श्लोकात असे लिहिले आहे, भूत पिच्छा निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे. याचा अर्थ असा आहे की भगवान हनुमानाचे नाव घेणाऱ्या भक्तावर कोणताही दुष्ट आत्मा प्रभाव पाडू शकत नाही. भगवान हनुमान तुमच्या मार्गात मार्गातील सर्व अडथळे दूर करण्यात मदत करतात. जर तुम्ही पूर्ण भक्तिभावाने त्यांची प्रार्थना केली तर भगवान हनुमान तुमच्या मार्गात येणारे सर्व अडथळे नष्ट करतील आणि तुम्ही पुढे सुखी जीवन जगू शकाल. असे मानले जाते की कोणत्याही प्रवासापूर्वी हनुमान चालीसा वाचल्याने कोणताही अपघात किंवा दुर्घटना टाळता येते. असे म्हटले जाते की भगवान हनुमान अपघात टाळतात आणि तुम्हाला सुरक्षित प्रवासासाठी आशीर्वाद देतात. हनुमान चालीसा पूर्ण भक्तिभावाने वाचल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. भगवान हनुमान तुमची तुमची भक्ती पाहतात आणि तुम्हाला हवे ते सर्व साध्य करण्यासाठी तुम्हाला अद्भुत शक्ती देऊन आशीर्वाद देतात. प्रत्येक व्यक्ती जाणून बुजून आणि अजाणतेपणे पाप करत असते आणि हनुमान चालीसा वाचल्याने तुम्हाला क्षमा मागण्यात मदत होऊ शकते. हे तुम्हाला तुमच्या सर्व वाईट कृत्यांपासून मुक्त होण्यास मदत करते. ज्या लोकांना आपल्या कुंडलीत शनी किंवा शनी स्थान असल्यामुळे त्रास होत असेल त्यांनी रोज हनुमान चालीसा वाचावी. असे मानले जाते की शनी भगवान हनुमानाला घाबरतात आणि दररोज तुमच्या घरी हनुमान चालीसाचे पठण केल्याने तुमच्या घरातील कोणत्याही प्रकारची नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. हे कुटुंबातील वादविवाद टाळते आणि आनंद आणि शांतता राखण्यास मदत करते.